जालना देऊळगाव राजा रोडवरील जामवाडी गावाजवळ तरुणाची हत्या, घटनेनं परिसरात खळबळ, एक संशयित ताब्यात. पेट्रोल पंपाजवळ आढळून आला मयत तरुणाचा मृतदेह. उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी तसेच तालुका जालना ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे व LCB police निरीक्षक पंकज जाधव यांच्यासह टीम घटनास्थळी दाखल. 26 एप्रिल रोजी जालना तालुक्यातील जामवाडी शिवारात एका तरुणाची हत्या करण्यात आली अशी माहिती मिळते आहे. नरेश उर्फ बंटी रंजवे, वय वर्ष 30, राहणार कन्हैयानगर, जालना असं हत्या करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. जालना देऊळगाव राजा रोडवरील एका पेट्रोल पंपाजवळील एका हॉटेलच्या पाठीमागील परिसरात मयत नरेश उर्फ बंटी रंजवे या तरुणाचा मृतदेह आढळून आला. या घटनेची माहिती मिळताच तालुका जालना पोलीस व LCB team व फॉरेन्सिकची टीम घटनास्थळी दाखल झाली असून पोलिसांनी घटनेचा तपास सुरू केला. दरम्यान हा खून दुसरीकडे कुठेतरी करून नरेश उर्फ बंटीचा मृतदेह जामवाडी शिवारात आणून टाकल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला. या खुनामध्ये एका संशयितास स्थानिक गुन्हे शाखा यांनी अटक करण्यात आली असून या खुनाचा पुढील तपास तालुका पोलीस करत आहेत, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
जामवाडी शिवारात आज सकाळी एक मृतदेह आढळून आलेला आहे. जो कन्हैयानगरपासून जाणारा रस्ता आहे जामवाडीकडे, त्या रस्त्यावर एक संदीप राऊत नावाचे इसमाचं हॉटेल आहे. त्या हॉटेलच्या मागच्या बाजूला शेत शिवारामध्ये नरेश उर्फ बंटी रंजवे हा याचा मृतदेह आढळून आलेला आहे. त्याची ओळख पटलेली आहे आणि आता आम्ही घटनास्थळ करणे, पंचनामा कारवाई आणि गुन्हा दाखल करण्याची कारवाई करत आहोत. या प्रकरणामध्ये पोलीस स्टेशन तालुका जालनाचे PI Suresh Sonawane त्यांच्या स्टाफसह आलेले आहेत. मी स्वतः इथे आहे आणि यांचे स्थानिक गुन्हे शाखेचे पंकज जाधव PI त्यांच्या टीमसह आलेले आहेत आणि त्यांची टीम एक आरोपीच्या शोधार्थ रवाना झालेली आहे. एका संशयिताला आपण ताब्यात घेतलेलं आहे, विचारपूस करत आहोत आणि हा गुन्हा निश्चितच लवकरच डिटेक्ट होईल आणि आरोपी आपण यामध्ये अटक करू. आता प्राथमिक तपास सध्या सुरू आहे गुन्ह्याचा.
घटना कधी घडली आहे अंदाजे?
घटना एकूणच माहिती घटनाक्रमाची घेतली असता घटना संध्याकाळी रात्री उशिराच्या दरम्यान घडलेली असावी असं वाटतं एकूणच आणि सकाळी 9, 9:15च्या दरम्यान आम्हाला त्याची माहिती मिळालेली आहे.
काही कारण वगैरे काही?
नाही, अजून आरोपी मिळाल्यानंतर पुढचा तपास झाल्यानंतरच बाकी निष्पन्न होतील गोष्टी. एका संशयिताला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि त्याचा तपास चालू आहे.